नमस्कार, SMBच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत हेमा अभि आणि आप्पांकडे आलेली आहे आणि त्यांना सांगत आहे शेजारी आले होते. मग अभि आणि आप्पा म्हणतात कुठे आहेत मग ते, आत का नाहीत आले? तेव्हा हेमा सांगते की आत्याबाईंनी त्यांना हाकलून दिलं आणि सांगितलं यायचं नाही परत इथं. आता हेमाने आप्पांकडे चुगली केलेली आहे, त्यामुळे आप्पांना परत टेन्शन येणार आहे. त्यानंतर बापू आणि लतिका बाहेर आहेत, तिथं अभि गेलेला आहे आणि अभि त्यांना भेटत आहे. त्याला कळल्याबरोबर तो त्यांना भेटायला गेलेला आहे. तेव्हा बापू म्हणतात तुझ्या आईला फक्त एकच सांग की आता नोटिसीचं उत्तर तेवढं व्यवस्थित द्या, म्हणजे झालं, आम्ही त्याची वाट बघत आहे. तेव्हा अभिला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की दुसऱ्या दिवशी लतिका आणि नंदिनी एकमेकींना भेटत आहेत. नंदिनी सांगत आहे पुढं काय होणार आहे याचा विचार करण्यापेक्षा तुमचं प्रेझेंट काय आहे याचा विचार कर. उगीच तू असा विचार करू नको की अभिचं मन बदललं तर त्याला काय वाटेल नंतर, पण आत्ता त्याला काय वाटतंय याचा तू विचार कर आणि मग तुमचं फ्युचर काय व्यवस्थितच असेल. आता लतिकाचं मन बदलेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. Thank you.